शालेय शिक्षण मंत्री दिपक केसरकर यांना आंबोलीतील संतप्त महिलांनी घेराव घातला. आंबोलीत वनजमिनीच्या जागेत अनधिकृत बांधकाम झाल्याच्या मुद्द्यावरून येथील ग्रामस्थ 18 दिवस उपोषणास बसले आहेत. आंबोलीतील जंगलात काळोखात हे ग्रामस्थ आंदोलन करत आहेत. आज 18व्या दिवशी मंत्री दिपक केसरकर यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. यावेळी संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी स्थानिक आमदार म्हणून तुम्ही ही बांधकाम कधी काढणार असा प्रश्न विचारत केसरकर यांना जाब विचारला.
तुम्ही पाडू शकता असं वाटतं का? तुम्ही पाडू शकता असं वाटतं की सरकारने पाडलं पाहिजे?
नाही नाही नाही, आम्ही पाडणार नाही. आम्ही कायदा हातात घेणार नाही.
मग आता थांबा ना, काय चाललेलं आहे सांगा.
आम्ही आता तहसीलदारांना काय सांगलो, जर याच्यावर गोंदावळेला स्टे मिळाली तर मात्र सगळी माणसं येऊन तुमच्या ऑफिसला आत्मदहन करू.
आता काही
वेळ पडला तर ही सगळी बायकांची तयारी आहे. स्टे मिळाला तर, गोंदावळ्याला स्टे मिळाला तर.
माझं ऐका ना एक मिनिट, माझं एक मिनिट ऐका ना.
होय भाई, तुम्ही 4 दिवस सांगा, 4 दिवस इथं थांबतो, पण गोंदावळ्याला स्टे ह्या याच्यावर पण मिळताले 4 दिवस थांबतो तुमच्या शब्दाला लागून, 4 दिवस थांबतो.
म्हणून त्याप्रमाणे एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा ना. मी माझ्यावर आले, एक लक्षात घ्या.
हो नाही, काही करत नाही तहसीलदार. आम्ही हे बघा मराठी आहोत, काही सहनशीलता आम्ही मार्ग चालतो, काही करणार नाही सर, असं काही नाही.
आता एक ऐका मला, नाही नाही
बापू नको,
हो, म्हणून काय अधिकाऱ्यांना सुद्धा मी घेऊन बरोबर आहे, अधिकाऱ्यांना प्रांतांना घेऊन आलो, तहसीलदारांना घेऊन आलो.
नाही नाही, काही करणार नाही सर. भाई तुम्हाला इतकी वर्ष आम्ही ओळखता, तुम्ही आम्हाला ओळखता.
मग तुम्हाला मी ज्यावेळेला शब्द सांगितला त्याला सगळ्यांनी ह्या घोषणा बिषणा बरोबर नाही. मी तुम्हाला सांगितलं सोमवारी मुदत संपते, मंगळवारी मी निर्णय घेईन. आता नवीन नवीन हे पाडायचं आम्ही करतो.
आता 48 तास
जरा बंद करा, बंद करा, बंद करा.
झाल्यानंतर आम्हाला तोडून पाहिजे. 48 तास झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्हाला तोडून पाहिजे. तुम्ही मीटिंग घेणार आणि तोडून नाही,
8 दिवस लागणार नाही. मला जे आदेश द्यायचे आहेत, सोमवारी मुदत संपते, मंगळवारी मी आदेश देईन.
आदेश देऊन.
यावेळी जवळजवळ 50 ते 60 महिलांनी दिपक केसरकर यांचा मार्ग रोखून धरला होता. यावेळी दिपक केसरकर यांना पोलीस बंदोबस्तातून तिथून काढता पाय घ्यावा लागला. ते तिथून निघून गाडीत बसून रवाना झाले. दरम्यान यानंतर दिपक केसरकर यांनी अनधिकृत झालेले बांधकाम लवकरात लवकर पाडण्याचे आदेश आपण देऊ अशी माहिती दिली.
वनसदृश्य जमिनीमध्ये कोणतंही बांधकाम करता येत नाही आणि त्याच्यामुळे अशा परिस्थितीत सुद्धा इथं बांधकाम झालेलं असल्यामुळे ते काढलं जावं अशी ग्रामस्थांची मागणी आहे. याच्यामध्ये असं सुद्धा झालेलं आहे की इथले स्थानिक काही लोक असतात आणि स्थानिक लोकांची सुद्धा घरं बांधलेली असतात आणि त्याच्यामुळे स्थानिकांना कुठल्याही प्रकारे त्रास होऊ न देता हा प्रश्न सोडवला पाहिजे आणि म्हणून वनक्षेत्रामध्ये कुठलंही बांधकाम करता येत नसल्यामुळे याच्यावर कारवाई केली जाईल. आणि ते कारवाई करण्याच्या संदर्भात काही लोकांचं असं म्हणणं होतं की 48 तासाची नोटीस असल्यानंतर कोर्टामध्ये स्टे घेतील का, तर कोर्टामध्ये मी उद्याच्या उद्या कॅबिएट फाईल करायला सांगितलं आणि ॲप्लिकेशन फाईल करायला सांगितलं आहे की आमचं गव्हर्नमेंटचं म्हणणं ऐकून घेतल्याशिवाय कुठलाही एकतर्फी स्टे देण्यात येऊ नये.
Live मराठीसाठी सिंधुदुर्गहून गुरु दळवी.